कॉम्रेड गोदुताई परुळेकर मध्यवर्ती मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत 50 मंडळांनी सहभाग घेत उत्साहात मिरवणूक काढली.
मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीनिमित्त तमाम भक्तगणांनी लाडक्या बाप्पांना जड अंतःकरणानं निरोप दिला. विविध मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळांतर्गत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी विसर्जन मिरवणुका काढल्या. दरम्यान कॉम्रेड गोदुताई परुळेकर गणेशोत्सव नवरात्रोत्सव मध्यवर्ती महामंडळाची विसर्जन मिरवणूक शांततेत आणि उत्साहात पार पडली. एकूण 50 गणेशोत्सव मंडळांनी यात सहभाग घेतला. मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष मुरलीधर सुरम, उपाध्यक्ष श्याम आडम, सेक्रेटरी विजय हरसुरे, खजिनदार गोपाळ बंडी यांच्या नेतृत्वाखाली मिरवणूक पार पडली. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी मध्यवर्तीचे संस्थापक सदस्य युसुफ शेख मेजर, बापू साबळे, मुन्ना कलबुर्गी, रफिक काझी यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी सुमारे 2 ते 2.5 हजार भक्तगणांना दयानंद पुठ्ठा, मधुकर पुठ्ठा तसंच सुरम परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.